नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 8 मे 2025. तर आपला पुढील हवामान अंदाज 2 दिवसाचा, आज आणि उद्यापर्यंत. तर पाऊस जे आहे ते जास्त स्वरूपामध्ये पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये जळगाव जिल्हा, जळगाव, नाशिक, धुळे आणि नगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सावध राहायचं आहे की तिथे पाऊस जास्त नाही आहे, पण काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, नाशिक विभागामध्ये. आणि तिथे वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे 3च्या नंतर. आणि हा पाऊस रात्री 10-11 वाजेपर्यंत सुद्धा काही ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. आणि आता पुणे विभागामध्ये, तर पुणे विभागामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे आणि इथल्या पण शेतकऱ्यांनी सावध राहायचं आहे. त्यामध्ये आता कोकणामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकणामध्ये मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे आज आणि उद्या. आता मराठवाड्यामध्ये, तर मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्याचा जो पश्चिमेकडचा भाग आहे त्यामध्ये आष्टी, शिरूर, गेवराई, बीड शहर आणि धारूर, केज या भागामध्ये देखील मोठ्या स्वरूपामध्ये, म्हणजेच तिथे काय असा पावसाळ्यासारखा मोठ्या स्वरूपामध्ये पण तिथे नुकसानकारक पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी, सेलू, सोनपेठ या तालुक्यामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आणि पूर्णा, गंगाखेड या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी, परतूर आणि जालना जिल्ह्याचा जो दक्षिणेकड उत्तरेकडचा भाग आहे तिथे सुद्धा पाऊस पडणार आहे आज वादळी स्वरूपाचा पाऊस. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्या, छत्रपती संभाजीनगर शहर, तिकडचा जो म्हणजेच उत्तरेकडचा भागामध्ये देखील विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि दक्षिणेकडचा पैठण तालुक्यामध्ये सुद्धा, पैठण शहरामध्ये सुद्धा आज मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि एखाद दोन ठिकाणी गारपीट सुद्धा होण्याची शक्यता आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये तसेच लातूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. लातूर जिल्ह्याचा जो पश्चिमेकडचा भाग आहे तिथे जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूर शहर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडण्याचा आहे. धाराशिवमध्ये बार्शी, कुर्डवाडी इथे सुद्धा आज पावसाची शक्यता आहे जास्त स्वरूपामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण सांगितलेलं आहे. तसेच आता म्हणजे अमरावती विभागामध्ये अमरावती आणि अकोला या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे जास्त. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे आणि नागपूर आणि भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आज आणि उद्या पण. तर हा झाला आपला अंदाज. आणि नांदेड शहर, नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये म्हणजे एकंदर जर पाहिलं तर आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मग तुम्ही काय करा शेतकरी मित्रांनो, पाऊस 3-4च्या नंतर पाऊस सुरू होईल. काही ठिकाणी तो संध्याकाळी सुद्धा पडेल आणि तुम्ही सतर्कता बाळगा. काही ठिकाणी विजेच्या कडकडासह पाऊस पडणार. हा विजेच्या कडकडा असल्यामुळे काही झाडा आणि वारे ह्याच्यामध्ये वारे स्वरूप वाऱ्याचा वेग जास्त अशी 60पेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. 60 काही काही ठिकाणी 100पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे काय झाडाखाली सुद्धा तुम्ही थांबू नका आणि जवळच तुम्ही घर जवळ करा किंवा मुख्य जे नुसतं जर वारं जर असेल तर तुम्ही निवारा जे सुरक्षित निवारा आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. ह्या प्रकारे तुम्ही स्वतःची सुद्धा काळजी घ्या. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.